सुधागडसह पाली शहरातील अनंत चतुर्थीच्या गणरायांना गणेश भक्तांनी आनंदमय वातावरणात भक्तिभावाने निरोप दिला. पाली शहरातील गणेश भक्तांनी भक्तिमय वातावरणात भजनी रंगून टाळ मृदुंगाच्या गजर करत तसेच बेंजो डीजेच्या ठेक्यावर नाचत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या चा जय जयकार करत मोठ्या थाटामाटात विसर्जन मिरवणूक काढून पाली अंबा नदीच्या विसर्जन घाटावर बाप्पाची आरती करून अंबा नदीत बाप्पाचे मनोभावे विसर्जन करून गणरायाला निरोप दिला. यावेळी पाली पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आले होते. तसेच पाली नगरपंचायत वतीने विसर्जन घाटावर योग्य सुव्यवस्था करण्यात आली होती. यावेळी गणरायांना निरोप देण्यासाठी पाली शहरातील भक्तगण मोठ्या संख्येने विसर्जन घाटावर आले होते. अंबा नदी पुलावरून बाप्पाचे दर्शन घेत हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा असे निवेदन ठेवून बाप्पाला मनोभावे निरोप दिला. तसेच कुंभारशेत येथील गणरायांचे देखील गणेश भक्तांनी भक्तिमय वातावरणात मनोभावे निरोप दिला.
उद्या ग्रहण कॅच करायला पाहिजे.